श्री क्षेत्र वडसिंग नागनाथ महाराज मंदिर गंगावे विटावे येथे होणार भव्य राष्ट्रीय धार्मिक महोत्सव. नाथ संप्रदायाचे सिद्धविभूती असलेले नवनाथांपैकी एक वडसिंग नागनाथ महाराज यांच्या पावनभूमीत श्री क्षेत्र गंगावे विटावे, तालुका चांदवड, नाशिक येथे 5 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट 2024 रोजी भव्य दिव्य स्वरूपात विविध धार्मिक सोहळे पार पडणार असल्याचे आजच्या पत्रकार परिषदेत त्र्यंबकेश्वर येथील आनंद आखाड्याचे महंत श्री श्री 1008 श्री गणेशानंद महाराज सरस्वती, पंचवटी येथील हबप माधवदास महाराज राठी, डॉक्टर प्रकाश कोल्हे यांनी जाहीर केले. राष्ट्रीय पातळीवर होत असलेल्या वडसिंग नागनाथ मंदिरावर 11 ऑगस्ट 2024 रोजी साधू महंताच्या उपस्थितीत 108 कलशारोहण कार्यक्रम, साधू महंत यांची भव्य मिरवणूक, ब्रह्मांडीय ऊर्जा एकवटणारी शंखनाद करणाऱ्या 101 लोकांचा समूह आपला कलाविष्कार दाखवणार आहेत. 7 दिवस सलग 108 कुंडी अतिरुद्र यज्ञ सोहळा तसेच सातही दिवस रोज सायंकाळी कीर्तन होणार आहेत. शैव वैष्णव यांचा कुंभमेळा भरणार असल्याने न भूतो न भविष्यती असा आगळा वेगळा धार्मिक महोत्सव नाशिक जिल्ह्यात होत असून या कार्यक्रमाला येताना कुठल्याही प्रकारे अडचण येणार नाहीत अशी व्यवस्था नियोजन समितीने परिपूर्ण केली असून त्याचा भाविक भक्तांनी लाभ मिळवावा असे आजच्या पत्रकार परिषदेत जाहीर करण्यात आले. येत्या 5 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट रोजी होऊ घातलेल्या वैश्विक धार्मिक सप्ताहात संबंध भारतभरातून साधू महंत आणि संत मंडळी येणार असल्याने हा आनंद आम्हा सर्वांसाठी स्वर्गाहून काही वेगळा नाहीत. संकल्पित कार्यक्रमात सर्वांनी मनोभावे यावे, सेवाभावी वृत्तीने सहकार्य करावे. नियोजन समिती योग्य प्रकारे काम करत असून आपली श्री श्री 1008 महंत गणेशानंदजी सरस्वती त्र्यंबकेश्वर, डॉक्टर प्रकाश कोल्हे सर दादा उपस्थिती प्रार्थनीय आहे.
साधारणतः वारकरी संप्रदायातले जे फडप्रमुख आहेत, वास्कर फडाचे, देहूकर फडाचे, तेही सगळे उपस्थित राहणार आहेत. संत वंशज आहेत त्याच्यामध्ये. त्यामध्ये तुकोबारायांचे वंशज बाळासाहेब महाराज देहूकर, वास्कर फडाचे आपले दादासाहेब महाराज वास्कर, एकनाथ महाराजांचे, संत एकनाथ महाराजांचे वंशज पुष्कर महाराज गोसावी, नामदेवरायांचे वंशज निवृत्तीनाथ महाराज नामदास, त्याचप्रमाणे जयेश महाराज भाग्यवंत, प्रमोद महाराज जगताप आदी आदी कीर्तनकारांची कीर्तन आहेत. शेवट पाला राठी महाराजांकडे. हा संपूर्ण कार्यक्रम आपले स्वामी सागरानंदजी भक्त परिवार आणि जनार्दन स्वामी भक्त परिवार यांच्या एकत्रित माध्यमातून त्यांच्या सहकार्यातून होत आहे. त्यामध्ये यज्ञाचार्य म्हणून त्या ठिकाणी कुलकर्णी गुरुजी आहेत आणि सचिन पाडेकर यांचे मार्गदर्शक आहेत. या संपूर्ण कार्यक्रमाचे प्रणेते, त्याला आशीर्वाद आपल्या आनंद आखाड्याचे महंत श्री गणेशानंदजी सरस्वती आणि महंत श्री गिरिजानंद सरस्वती हे त्याच्यामध्ये प्रेरणाला आहेत. त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन हा संपूर्ण विषय आणि श्री हा मानवधन जे विकास, मानवधन जी संस्था आहे नाशकात, त्याचे जे संस्थापक आहेत प्रकाश कोल्हे यांनी ह्या जबाबदारी उचलली आहे आणि सोबत सर्व मंडळी या कामाकरता सहभागी आहे. सर्व ग्रामस्थ, परिसरातले सर्व मंडळी आणि सर्व भाविक मिळून हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होणार आहे. दिनांक 5 ऑगस्टपासून ते 11 ऑगस्टपर्यंत हा कार्यक्रम श्रावण मासात आहे. हे वटसिद्ध नागनाथाचं मंदिर प्राचीन प्रसिद्ध आहे आणि नाथ संप्रदाय परंपरेतलं असणाऱ्या वटसिद्ध नागनाथांचं हे स्थान आहे. तेव्हा एक मोठा किंबहुना
आयोजन केलेलं आहे आणि हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात भारतभर त्याचं कसं स्वरूप राहील ह्या स्वरूपासाठी मी कोल्हे सरांच्या संकल्पनेतून सर्व साधू संतांच्या आशीर्वादाने विश्वविक्रमात नोंद होणारा अतिभव्य आणि अति उंच असा त्रिशूळाचा तिथे स्थापनेचा एक मानस आहे आणि तोही संकल्प त्या दिवशी यज्ञाच्या पूर्णाहुतीच्या निमित्तानं सर्व संतांच्या हस्ते त्या जागेचं भूमिपूजन आणि त्या त्रिशूळाचं वास्तूचं स्वरूप तिथे मांडलं जाईल, सांगितलं जाईल आणि ते पूर्ण भारतभर फक्त त्रिशूळच का असावा, तर त्रिशूळामध्ये ब्रह्मा विष्णू महेशाचं स्वरूप आहे आणि हे स्वरूप जागृत स्वरूप आहे. ते स्वरूप समाजापर्यंत जावं, देशवासियापर्यंत जावं, जगापर्यंत जावं, हा एक सरांचा मानस आहे आणि तो मानस या निमित्ताने सर्व साधू संतांच्या हस्ते भूमिपूजन होऊन ते संपन्न होणार आहे. आणि संतांच्या माध्यमातून या कार्यक्रमाच्या नियोजन समितीच्या माध्यमातून आजची ही पत्र परिषद आणि या पत्र परिषदेच्या माध्यमातून आवाहन करतो की सर्वांनीच या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्याची शोभा वाढवावी आणि धर्मकार्य खूप मोठ्या प्रमाणामध्ये होणारा हा धर्मसभेचा कार्यक्रम, जागृत स्वरूपाचा कार्यक्रम, हा सर्वांनी आशीर्वचनाचा कार्यक्रम सर्वांनी लाभ घ्यावा आणि तो लाभ सर्वांपर्यंत पोहोचावा म्हणून सर्व साधू संत उपस्थित राहणार आहेत. आपणही सर्व उपस्थित राहावं असं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आवाहन करतो. हरिओम, हरिओम, हरिओम.
कसा आहे?
या अनुषंगाने 108 कुंडात्मक विश्वशांतीकरता एक महायज्ञ होतो आहे. मला असं वाटतं की या महायज्ञातून सर्वांना सत्सद बुद्धी, सत्सद विवेक बुद्धी जागृत हो आणि त्यांच्या स्वतःमध्ये, त्यांच्या कुटुंबामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या देशामध्ये आणि विश्वामध्ये वैश्विक शांती निर्माण होईल या हेतूने हा सोहळा होत आहे. या सोहळ्याचे विशेष म्हणजे यज्ञासाठी जो काही मंडप, यज्ञ मंडप आहे तो पूर्णतः लाकडी स्वरूपात आहे. त्यात कोणत्याही प्रकारे धातूचं थोडाही मटेरियल वापरलं नाही, म्हणजे धातुविरहित हा मंडप आहे. त्याचबरोबर जो सभा मंडप आहे, विविध प्रवचन किंवा कीर्तन सेवा जी घडणार आहे त्यासाठी जो काही मंडप आहे तो सुद्धा वॉटरप्रूफ आहे. त्यामुळे येणाऱ्या भाविकांची गैरसोय होणार नाही अशी काळजी घेतलेली आहे. आणि हा कार्यक्रम दररोज 5 तारीख ते 11 तारीखमध्ये संपन्न होत असताना अंदाजे सर्वसाधारणपणे एक 10 ते 15 हजार दररोजची लोकसंख्या असेल. आणि सर्वात शेवटी पूर्णाहुती सोहळा, या सोहळ्याच्या दिवशी भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. त्या मिरवणुकीचं पण विशेष असं आहे, 108 देवतांची भव्य मिरवणूक तिथे संपन्न होणार आहे. त्यामध्ये एक शंखनाद पण होणार आहे. शंखनादसाठी सर्वसाधारण 108 पेक्षा जास्त लोक त्यामध्ये सहभागी होणार आहेत. असा हा भव्य दिव्य मिरवणुकीचं स्वरूप असणार आहे. आणि यामध्ये विशेष जी काही गोष्ट जी आहे, 11 ऑगस्टला आपल्या सबंध भारतातले महंत, संत, साधू येणार असल्या कारणाने आपल्या 2027ला होऊ पाहत असलेला कुंभ, त्याची एक सुरुवात आपण म्हणूया, मिनी कुंभमेळा.
आहे किंवा पितृदोष आहे, नाना प्रकारचे प्रत्येक घरामध्ये काही ना काही प्रॉब्लेम चालू आहे, त्यासाठी एक आव्हान असणार आहे. अति रुद्र स्वाकार 108 कुंडात्मक मोठा यज्ञ ह्या ठिकाणी गंगावे येथे ह्या गंगावे क्षेत्रामध्ये संपन्न होत आहे. तरी सर्व नागरिकांना पंचक्रोशीतील, नाशिक नगरीतील तसेच महाराष्ट्रभर नगरीतील सगळ्यांना आव्हान असेल की सगळ्यांनी यज्ञाला भरपूर भरपूर प्रतिसाद द्या. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.